नमस्कार, मी उन्नती बनारे, वन्यजीव सोयरे बुलढाणाकडून दसऱ्यानिमित्त एक संदेश घेऊन आलो आहोत.
दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पाने सोने म्हणून लुटण्याची परंपरा आहे.
अ, यासोबत आपण एका वन्यजीवाचे कुटुंब देखील उद्ध्वस्त करतो, अ, ते म्हणजे की फुलपाखराचे.
फुलपाखरांचे आयुष्य हे चौदा दिवसांचे असते.
फुलपाखराच्या चौदा दिवसाच्या आयुष्यात निसर्गाचे सौंदर्य बहरण्याचे कार्य फुलपाखरू करत असते.
आपट्याच्या पानावर अ, तिरंगी प्रतल, अ, कृष्ण नरेश, भटक्या ह्या तीन प्रकारच्या फुलपाखरांच्या प्रजाती, तर आंब्याच्या झाडावर वानरकूट आणि सरदार या दोन प्रकारच्या फुलपाखरांच्या प्रजाती जगतात.
आपट्याच्या आणि आंब्याच्या पानांवरच फुलपाखरांचा वंश वाढत असतो. फुलपाखरांची अळी, अंडी आणि कोश या सर्व वाढीच्या अवस्था या झाडांवर अतिशय व्यवस्थितपणे विकसित पावतात.
आज आपण आपट्या आंब्यासारख्या वनस्पतींना नष्ट केल्यास फुलपाखरांच्या प्रजातीही नष्ट होतील.
आपट्याच्या आणि आंब्यांच्या पानांवरच फुलपाखरांचा वंश वाढत असतो. फुलपाखरांच्या अंडी, अळ्या आणि कोश ह्या अवस्था आपट्याच्या आणि आंब्यांच्या पानांवरच अवलंबून असतात.
आपट्याची आणि आंब्याची पाने तोडल्यामुळे त्यांचा वंश खुंटतो. बहुसंख्य लोकांना आपटा ही फुलपाखरांची खाद्य वनस्पती आहे हेच मुळात माहीत नसते.
दसऱ्याला सोने वाटण्याची परंपरा जपण्यासाठी आपण निसर्गामध्ये ढवळाढवळ करीत असतो, मात्र त्याची आपल्याला माहिती पण नसते.
आपट्याच्या झाडाच्या फांद्या ओरबाडून घेत असताना त्या झाडावर अवलंबून असलेल्या फुलपाखरांच्या जीवनचक्राला आपण बाधित करत असतो.
फुलपाखरू वाचवण्यासाठीच तसेच उपयुक्त वनस्पती नष्ट न करण्यासोबतच आंबा, चिंच, पेरू, सीताफळ तसेच मेहंदी या प्रकारचे झाडासोबतच इतर झाडाचे देखील संवर्धन करावे हीच अपेक्षा.
फुलपाखरे वाचवण्यासाठी आणि त्यांचा विकास होण्यासाठी आपण शक्य होईल तसे प्रयत्नशील राहिले पाहिजे. त्यासाठी आंबा, जंगली वनस्पतीसोबतच आंबा, सीताफळ, पेरू, रामफळ, जांभूळ अशा वनस्पतींची सुद्धा आपण जोपासना केली पाहिजे. तसेच जंगली वनस्पतींची सुद्धा आपण जोपासना केली पाहिजे. आपण बऱ्याच वेळेस जंगलमध्ये पाहतो की उंचच उंच झाडांवर काही पानांमध्ये कोश बनवलेले असतात आणि ते फुलपाखरांचेच असतात. त्या फुलपाखरांची या नैसर्गिक रचनेमध्ये एक विशेष भूमिका असते आणि ती भूमिका समजून घ्यायला हवी आणि आपण सर्वांनी त्यांच्या विकासासाठी हातभार लावायला हवा. जय वन्यजीव सोयरे.
दसरा म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त. धम्मचक्र परिवर्तन दिन म्हणजे परिवर्तनाचा दिन. विजयादशमी म्हणजे विजयाचा सण. आपण सर्व सोयरींनी मिळून सहकार्य केले तर फुलपाखरांच्या संवर्धनाची लढाई आपण नक्कीच जिंकू. दसरा, विजयादशमी आणि धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.